साखळदंडांमध्ये जखडलेल्या भानुदास महाराजांना मंदिराच्या समोर आणलं, जे हात मोकळे केले आणि दोन शिपाई त्यांना बरोबर घेऊन मंदिरामध्ये गेले. पांडुरंगा, काही म्हणणं नाही माझं, काही म्हणणं नाही. सुळावर एकदा मला दिल्यानंतर माझा प्रश्न संपणारच आहे, पण तुला खरं सांगू, मी एकटा वारकरी संपणार आहे रे, एकटाच वारकरी संपणार आहे. लाखो वारकरी डोळ्यांमध्ये प्राण आणून पंढरीमध्ये तुझी वाट पाहत आहेत. एक तुमची माझी भक्ती आहे, तुमचा माझा परमार्थ चाललाय, पण तुम्हाला अजून एक वाक्य सांगेन की तुमच्या माझ्या मनामध्ये म्हणावी तशी निष्ठा नाही महाराज. एकाच निष्ठेने तो देव आपलासा करायला पाहिजे. अतिशय सुंदर आषाढी महावारीचा पर्वकाल चालू आहे. तुम्हाला सांगू, पंढरीमध्ये आषाढी वारीला एकदा सारे वारकरी गोळा झाल्यानंतर पाहतात तर काय, मंदिरामध्ये पांडुरंगच नाहीये. सर्व वारकरी म्हटले की ज्याच्या दर्शनाच्या लालसेने आम्ही सर्वजण पंढरीमध्ये आलो, तो पांडुरंगच गायब आहे. पंढरपुरातल्या लोकांनी सांगितलं, कर्नाटकातला रामदेवराय नावाचा राजा पांडुरंगाचा निस्सीम भक्त, म्हटले हो, आणि त्याच्यावर प्रसन्न झालेला पांडुरंग तो बरोबर घेऊन गेलाय. पण पांडुरंगाने एक अट घातली त्याला, काय की मी राजा तुझ्याबरोबर येईन, पण माझ्या भक्ताचा अपमान झाला तर मी एक सेकंद सुद्धा तिथे थांबणार नाही, लागलीच पंढरीला येईल. साऱ्या वारकऱ्यांनी नियोजन केलं. कर्नाटकामध्ये त्या अनागोंदीला पांडुरंगाला आणायला कोणी जावो, आपुला तो एक या शब्दावर बोलतोय. शांती ब्रह्मनाथ बाबांचे पूर्वज भानुदास महाराज, भानुदास महाराजांनी सांगितलं मी पांडुरंगाला घेऊन येतो. आणि पंढरीवरून मजल दरमजल करत कर्नाटकामध्ये भानुदास महाराज पोहोचले. रात्र झाली होती. पांडुरंगाची सेजारती तिथल्या मंडळींनी केली विप्रवृंदांनी, आणि पांडुरंगाच्या मंदिराचा दरवाजा बंद झाला. भानुदास महाराज मध्यरात्री जेव्हा पांडुरंगरायाच्या समोर आले आणि दरवाजामधून पांडुरंगाकडे बघितलं, एका एका डोळ्याला दोन दोन धारा आल्या महाराज. पांडुरंगाकडे बघून भानुदास महाराज म्हटले, पांडुरंगा एवढ्या राजाऐश्वर्यामध्ये आलायस, हा? एवढ्या राजाऐश्वर्यामध्ये आलायस, ओ आम्हा वारकऱ्यांच्या शिळ्या भाकरी आवडल्या नाही ना तुला?
म्हणून वैभवामध्ये आलायस ना, ऐश्वर्यामध्ये आलायस ना. आणि भानुदास महाराज जेव्हा देवाला टचाटच बोलायला लागले ना महाराज, पांडुरंगाला दम निघाला नाही. पांडुरंगरायांनी महाद्वाराचा दरवाजा उघडला आणि भानुदास महाराजांच्या समोर प्रगट झाले. भानुदास महाराजांनी पायाला घट्ट मिठी मारली. भानुदास महाराजांच्या एका एका डोळ्याला दोन दोन धारा लागल्या होत्या. भानुदासाला उचलून हृदयाला लावलं आणि सांगितलं, भानुदासांना नकोस रे एवढं बोलू, टोचून बोलू, हा राजा पण माझा निस्सीम भक्त आहे. एका राजा करता इथे आलास, तिथे लाखानी भक्त पंढरीमध्ये गोळा झाले, काय नाही वाटत तुला? अरे लाखानी भक्तांचा समुदाय पंढरीच्या वारीमध्ये जमलाय, मी तुला न्यायला आलोय, चल माझ्या बरोबर पंढरीला. पांडुरंगाने हात जोडले आणि भानुदास महाराजांना सांगितलं, राजाची परवानगी घेऊन निघावं लागेल, असं नाही येता येणार. आणि असं बोलता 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 अतिशय प्रेमभराने पांडुरंगरायने आपल्या गळ्यातला नवरत्नांचा हार काढला आणि अतिशय प्रेमाने भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला. पहाटे 4चा टोल झाला आणि पांडुरंगाने भानुदास महाराजांना सांगितलं, भानुदासा लवकर जा, का आता हे सर्व पुजारी लोक माझ्या आरतीला येतील, काकड आरतीला येतील, जा बरं लवकर. आणि भानुदास महाराज पटकन मंदिरातनं बाहेर पडले. उद्या काहीतरी यायची व्यवस्था करतो, तू लवकर जा इथून, आता मी काहीतरी व्यवस्था करतो. आणि सांगू तुम्हाला, भानुदास महाराज मंदिरातून निघून गेले. तिकडे नदीवर गेले, स्नान केलं, पूजा करायला लागले काठावर बसून. सर्व ब्राह्मण जेव्हा मंदिरामध्ये आले, विप्रवृंद मंदिरामध्ये आले आणि पांडुरंगाला स्नान घालायची तयारी सुरू झाली. बघतात तर काही देवाच्या गळ्यामध्ये हारच नाहीये. जो हार होता तो हारच न दिसल्यावर सरळ राजाला वर्दी गेली आणि राजाला सांगितलं, कोणीतरी चोर रात्री मंदिरात कदाचित शिरला आणि त्याने देवाच्या गळ्यातला बहुमूल्य नवरत्नांचा जो हार होता तो हार चोरून नेला. असं जेव्हा सांगितलं, राजाने शिपाई जिकडे तिकडे शोधाशोध करण्याकरता पाठवले. दोन शिपाई नदीच्या काठाला गेले. भानुदास महाराजांची पूजा चालू होती, हारवरच होता गळ्यात. आता तो चोरलेलाच नव्हता म्हणून लपवायची काही गरज नाही. भला मोठा गंध लावलेला, असा द्वादश ठिकाणी तिलक लावलेला. आणि काय सांगू तुम्हाला, ते शिपाईंनी ते हार बघितला आणि तो भला मोठा गंध बघितला आणि मग ते शिपाई एकमेकाला म्हणायला लागले, काय बघा रे माळकरी म्हणे, केवढा मोठा गंध लावलाय, केवढ्या मोठ्या माळा गळ्यामध्ये घातल्या. तुम्हाला खरं सांगू का दादा, माळकरी जरासा का चुके ना हो, जो बोलणार नाही तो अभागी. काय माळकऱ्याला एवढं म्हणजे माळकऱ्यांनी यांचं बिघडवलेलं असतं मला माहिती नाही. बरं मग माळकरी चुकला तर तुम्ही सर्वजण बोलता, मग तुम्ही चुकत नाही का बाकीचे माणसं? ते म्हणतात नाही आम्हाला चुकू द्या पण तुम्ही चुकू नका. मग मुद्दा मला तुम्हाला हा सांगायचा आहे की दोन्ही शिपाई गेले, भानुदास महाराजांना सांगितलं, म्हटले ओ बाबा किती माळा घातल्यात गळ्यामध्ये, केवढा मोठा टिळा लावलाय, आणि खुशाल चोरी करता, लाज नाही वाटली? भानुदास महाराज म्हटले काय चोरी केली, तुमच्या गळ्यामध्ये बघा काय. ते म्हटले काय गळ्यामध्ये माळा आहेत माझ्या. ते म्हटले अजून नीट बघा. आणि भानुदास महाराजांनी जेव्हा असं गळ्यामध्ये बघितलं, नवरत्नाचा हार दिसला. भानुदास महाराजांनी हात जोडले, सांगितलं माहिती नाही गळ्यात कसा आला. शिपाई म्हटले चोरी चोरी करता, वरून पुन्हा खोटं बोलता, असा आज उडत उडत आला का तुमच्या गळ्यामध्ये? अरे तो पांडुरंगाच्या गळ्यातल्या नवरत्नाचा हार तुम्ही चोरला, एवढ्या माळा घातल्यात गळ्यात, एवढा गंध लावलाय, चोऱ्या करता लाज नाही वाटत? साखळदंडामध्ये भानुदास महाराजांना जखडलं, राजाच्या समोर उभं केलं. राजाने सांगितलं माझ्या पांडुरंगरायाचा हार चोरला, सुळावर देयांना देहदंडाची शिक्षा दिली. भानुदास महाराजांना सुळाकडे चालवलं. मरणाऱ्याची अंतिम इच्छा काहीतरी विचारावी म्हणून राजाने विचारले, एक शेवटची इच्छा सांगा, तेवढी पूर्ण करतो. भानुदास महाराज म्हटले एकदा पांडुरंगाचं दर्शन करायचंय, त्याच्यासमोर एकदा घेऊन जा, माझी काही इच्छा नाही, आनंदाने मला सुळावर द्या, मला काही अडचण नाही. साखळदंडांमध्ये जखडलेल्या भानुदास महाराजांना मंदिराच्या समोर आणलं, त्यांचे हात मोकळे केले आणि दोन शिपाई त्यांना बरोबर घेऊन मंदिरामध्ये गेले. भानुदास महाराजांनी पांडुरंगरायाकडे बघितलं, पांडुरंगाला सांगितलं की पांडुरंगा, आता तुझा कांगावा ध्यानात आला माझ्या, तुला माहिती होतं की भानुदास मला घेतल्याशिवाय जाणार नाही. हो, भानुदास मला घेतल्याशिवाय पंढरीला जाणार नाही. मग अगोदर भानुदासाचा काटा काढावा आणि आपण सुखाने इथे या राजेश्वर्यामध्ये राहावं, हेच म्हणत होतं ना तुझ्या. अरे या राज ऐश्वर्याची सवय लागलेली आहे तुला, दररोज तुला 56 भोग जेवायला भेटतात ना, तिथे कशाला आमचं पिठलं भाकरी खायला येशील तू? पण हरकत नाही, हरकत नाही, तुला 56 भोगांमध्ये राहायचंय ना, राहा पांडुरंगा, काही म्हणणं नाही माझं, काही म्हणणं नाही. सुळावर एकदा मला दिल्यानंतर माझा प्रश्न संपणारच आहे, पण तुला खरं सांगू, मी एकटा वारकरी संपणार आहे रे, एकटाच वारकरी संपणार आहे. लाखो वारकरी डोळ्यांमध्ये प्राण आणून पंढरीमध्ये तुझी वाट पाहत आहेत, त्यांचा कणव येऊ दे, त्यांची तरी दया येऊ दे ना तुला. भानुदास महाराज देवाला बोलायला लागले, देवाच्या पायावर डोकं ठेवलं भानुदास महाराजांनी आणि हळूच देवाला म्हटले, तुला काय वाटलं रे, तुला काय वाटलं? माझ्यावर प्राणाचं संकट पाठवलं, मग माझ्यावर प्राणांतक संकट पाठवल्यानंतर माझी तुझ्या चरणावरील असलेली श्रद्धा कमी होणार आहे? कमी होईल? जब हे आकाशवर पडो पाय,
जब हे आकाशवर पडो
ब्रह्मगोळ भंगा जाये, वडवानळ त्रिभुवन खाय, परी मी तुझीच वास पाहे विठोबा, न करी अनिकाचा पांगे, न करी अनिकाचा पांगे, परी मी तुझी न करी अनिकाचा पांगे. भानुदास महाराज म्हटले, देवा जवळ आकाशभर पडू पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाय, वडवानळ त्रिभुवन खाय, परी मी तुझीच वास पाहे गा विठोबा. तुला सांगू देवा, नुसतं प्राणाचं संकट माझ्यावर घोंगावतंय म्हणून हा भानुदास घाबरला नाही. अरे हे आकाश जरी सर्व वरून डोक्यावर पडलं ना, हा संपूर्ण ब्रह्मगोळ भंग झाला, फुटून गेला, हो वडवानळ नावाच्या अग्नीने सार गिळंकृत केलं, तरी सुद्धा मी तुझे पाय सोडणार नाही. याला म्हणतात निष्ठा. अशा निष्ठेने आपुला तो एक, याला निष्ठा म्हणतात महाराज. अशा निष्ठेने तो एक देव जर आपला असं केला, निष्ठेसंबंधाने कितीतरी उदाहरण मला तुम्हाला सांगता येतील. हो, आपली वेळ संपुष्टाकडे चाललेली आहे, तर मुद्दा मला तुम्हाला असं सांगायचा आहे की या निष्ठेने तो एक देव जर आपलासा केला, त्याच्याशिवाय आपल्याला सुख वाटणार नाही. कारण तुमची माझी अडचण ही आहे की आम्ही जिथे सुख मिळतं तिथे सुख शोधत नाही. हो, सुख जर कुठे असेल तर ते पांडुरंगाकडे आहे. सुखरूपाईचा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगा, सर्व सुखाची आगर बाप रखुमा देवीवर, किंवा सर्व सुखाची आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाची आगर म्हणे नरहरी सोनार, किंवा सर्व सुखाची आगर तो हा उभा विटेवर. सर्व सुख त्याच्या चरणाजवळ आहे, सर्व सुख त्याच्या जवळच आहे. मग तुम्हाला जर सुख हवंय ना, तर तुम्ही त्याला आपलंसं करा ना. आपुला तो एक देव करून घ्यावा, त्याच्याशिवाय तुम्हाला सुख मिळणार नाही. पण तुम्हाला खरं सांगू, माणसं त्याच्यामध्ये सुख न शोधता या संसारातल्या माईक पदार्थांमध्ये सुख शोधता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पाठीमागे बसलेली मंडळी जरा शांत बसा ना म्हणा. तुम्ही ऐकू नका पण यांना तर ऐकू द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका ना, तर मुद्दा मला तुम्हाला हा सांगायचा आहे की जगातलं जे साऱ्या गोष्टी या माईक आहेत, हो, यांच्यापासून सुख नाही महाराज. मराठीमध्ये म्हणे ना, आडातच नाही तर पोऱ्यात कुठून. तरुण ही जी मुलं आहेत ना, अविवाहित मुलं, अविवाहित मुलांना असं वाटतं, ऐका ना, लग्न केल्यानंतर आपल्याला बायकोकडून सुख मिळेल. हो, सर्वे जवळजवळ 90-95% विवाहितच इथे आहेत. हो, तुम्हाला सर्वांना माझा प्रश्न आहे, खरं खरं उत्तर द्या, खरं खरं सांगा, आपल्याला बायकोकडून सुख मिळालं? मिळालं का बोला? लई घाबरून राहिले तुम्ही आता. बाबा हे कीर्तन सरताच घरी जायचंय मला. ऐका ना, बायकोकडून सुख मिळालं नाही? त्यांना पण विचारेल ना मी, तुम्हाला पतीकडून सुख मिळालं का? नाही ना महाराज. हो, तुम्हाला मला एकच बायको आहे. रावणाला 80,000 बायका होत्या, त्याने तेच सुख सीतेमध्ये शोधायचा प्रयत्न केला. अर्थ सरळ सरळ आहे, बायकोकडून सुख नाही. मुलांकडून सुख आहे? मुलांकडून नाही. तुम्हाला मला एक किंवा दोन, आता त्याच्या पुढे काहीच नाही. म्हणजे हम दो हमारे दो. काही काहींनी तर ते दोन पण बंद केलं, हम दो हमारा एकच आहे. विठ्ठल विठ्ठल. मग आपल्याला एक दोन मुलं आहेत, त्या मुलांकडून सुख नाही महाराज. ओ, राजा धृतराष्ट्राला 101 मुलं होते, 100 मुलं आणि एक मुलगी होती. तो धृतराष्ट्र नावाचा भारताचा सार्वभौम राजा, देवी भागवतामध्ये अशी कथा आहे की मरणाच्या वेळेस शेवटी तो जंगलामध्ये गेला, 100 कौरव मेल्यानंतर, आणि त्या जंगलाला वनवा लागला, 100 मुलांचा बाप चटके खात खात मेला. अर्थ सरळ सरळ आहे, मुलांकडून सुख नाही ना महाराज. आमचे गुरुजी असं गोड उदाहरण सांगायचे. अर्जुन बाबा, काय झालं, एक संन्यासी होता, एका गावात आला, 2, 4, 5 घरी मधुकरी मागितली आणि मारुतीचा पार असा मस्तपैकी झोपी गेला मारुतीच्या पारावर. आता हा पार थोडासा खाली आहे, हो, तो पार जरा उंच होता, खूपच उंच होता जरा, हो, आणि त्या उंच पारावर झोपी गेला. तो उंचीला भरपूर होता पण रुंदीला जरा कमी होता. तिकडच्या बाजूने लगेच भिंत होती, हो, मंदिराची, आणि एवढाच पार तो असा रुंदीला, त्या पारावर झोपी गेलो आणि कसल्या तरी आवाजाने जाग आली, ढोल ताशाच्या गजराने जाग आली, डोळे चोळून उठून बसला, भिंतीला टेकून बसला.
जे त्या पाराला असे पाठ टेकून उभे होते माणसं, त्यांनाच विचारलं हे काय? तिथे नवरी नवरदेवाची मिरवणूक होती. आम्ही लहान असताना लग्नाच्या आदल्या दिवशी पण नवरीची नवरदेवाची एक रात्री मिरवणूक असायची. हो, विशेष म्हणजे ती मिरवणूक अशी असायची की दोघांना घोड्यावर बसवलेलं असायचं. नवरी पण एका घोड्यावर बसलेली असायची आणि नवरदेव पण एका घोड्यावर बसलेला असायचा. आणि ती मिरवणूक रात्री निघायची. काय म्हणायची त्याला? एक वेगळा शब्द होता त्याला काहीतरी, बघा काय म्हणायचे त्याला, ऐक लक्षात कोणाच्या. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आमच्याकडे धुळे जिल्ह्यामध्ये खानदेशात त्याला पुंडकं म्हणायचे. हो हो, फुंडकं म्हणायचे त्याला. ऐका ना, म्हणजे नवरीला नवरदेवाचे कपडे घातलेले असायचे. नवरीला पॅन्ट घातलेली असायची, शर्ट घातलेला असायचा, नवरदेवाला साडी नाही ना, जाऊ द्या. तर नवरीला नवरदेवाचे कपडे घातलेले असायचे, नवरदेव त्याच्याच कपड्यामध्ये असायचा. आणि ते सारं दृश्य या संन्याशाने बघितलं. ते जे पाट लावून पाराला उभे होते त्यांना विचारलं काय? ते म्हटले वधू आहे, वर आहे, उद्या यांचा विवाह आहे. म्हटले हो, यांची ही लग्नाच्या आदली मिरवणूक आहे. संन्यासी होता, भगव्या कपड्यातला होता. त्याने त्या नवरीकडे बघितलं, नवरदेवाकडे बघितलं. ती मिरवणूक पुढे निघून गेली. मनामध्ये विचार आला, लग्न फार सुंदर आहे, करायला पाहिजे होतं. कोण म्हणतो? आणि खरंच दादा, लग्न ही एक अशी गोष्ट आहे, करे तो भी पसताय ना करे तो भी पसताय ना, खरंच ना. हो, तो म्हटला करायला पाहिजे होतं खरंच. किती सुंदर असतं ना लग्न, किती छान ना, किती मस्त ना. आणि असा विचार करत करत झोपी गेला, झोपी गेला. आता स्वप्नाचा नियम आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. आणि स्वप्नामध्ये झालं ना लग्न याचं, कोणाचं? स्वप्नामध्ये काही होतं ना महाराज, स्वप्नामध्ये काही होतं. हा, आणि स्वप्नामध्ये मस्तपैकी लग्न झालं याचं. एक छानशी सुंदर बायको घरात आली, संसार सुरू झाला. नुसता संसार सुरू नाही झाला, 2 वर्षांनी एक बाळ जन्माला आलं. कशात? स्वप्नात. हो, मग स्वप्नामध्ये मस्तपैकी क्वार्टर झोपला होता आणि ती बाई तिकडनं बाळाला घेऊन आली. आता हे क्वार्टर झोपलं, आता ध्यानात राहू द्या, ज्या पारावर ओट्यावर झोपलंय तो ओटा थोडासाच रुंद आहे पण उंच खूप आहे. हो, त्या बाईनी क्वार्टर बाळाला टाकलं स्वप्नात. याला सांगितलं जरा तिकडे सरका ना, त्या बाळाला धक्का लागेल, ते झोपू देणार नाही आपल्याला, जरा सरका तिकडे. ते सरकलं जरा. हो, ते म्हटले अजून थोडं सरका ना, त्याला जर धक्का लागला ना ते झोपू देणार नाही ना आपल्याला, सरका अजून थोडंसं. अजून सरकलं. ते म्हटले तुम्हाला साधं कळत नाही का, सरका म्हटलं ना, सरका ना अजून थोडं, किती जागा आहे तिकडे, सरका बरं अजून थोडंसं. हो, आणि जसं सरकायला गेलं ना महाराज, तसं ते इतक्या उंच ओट्यावरून धपकन खाली. एक हात मोडला, एक पाय मोडला. ते त्या मिरवणुकीतली माणसं पाठीमागे पळत पळत आले आणि बाबाला उठून असं बसवलं टेकून, एकाने पाणी दिलं प्यायला आणि विचारलं बाबा काय झालं, काय झालं, काय झालं? बाबा म्हटला खऱ्या गोष्टीचा साक्षात्कार झाला.
काय साक्षात्कार झाला? ती म्हटली स्वप्नातली पोरं जर हात पाय मोडतात तर खरं खरंच काय करत असतील. विठ्ठल विठ्ठल. तर मुलांपासून सुख नाही हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा तुम्हाला सांगू, द्रव्यापासून सुख नाही. पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामींनी असं म्हटलंय,
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे
वा वा, अतिशय गोड प्रमाण दिलं अर्जुन महाराजांनी. धन दारा पुत्र जन, हो कशामध्ये सुख नाही ना महाराज. द्रव्याची आमागे कळीकाळाचा लाग, म्हणून या संग खोटा त्याचा. पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामींनी असं लिहिलंय, अर्थानाम अर्जने क्लेशा तथैव परिपालने नाशे दुःखम व्यये दुःखम दिगर्तान क्लेशकारिणः. विद्यारण्य स्वामी असं म्हणतात की द्रव्य मिळवताना दुःख आहे, सांभाळताना दुःखच आहे, गेल्यावर सुद्धा दुःखच आहे. म्हणजे मिळवताना दुःख आहे, सांभाळताना दुःख आहे, गेल्यावर सुद्धा दुःखच आहे. हो, असं द्रव्य दुःखाला कारण आहे. अजून त्याच्या पाठीमागे 15 अनर्थशास्त्रकारांनी सांगितले, स्तेयम हिंसा रतम दंभम काम क्रोध स्मयो मदा भेद वैरम अविश्वास संस्पर्धा व्यसनानी च. या द्रव्याच्या पाठीमागचे सर्व अनर्थ आहेत, म्हणून द्रव्यापासून सुख नाही. तिसऱ्या नंबरला आपण द्रव्य बाद केलं. चौथ्या नंबरला नातेवाईक, मित्रमंडळ, सगळे सोयरे, भाऊबंद यांच्याकडून सुख आहे का?
ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती,
ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती, ए रती माई के दुःखाची जनती,
नाही आदी अंती अवतार, नाही आदी अंती अवतार. दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची जननी.
दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची जननी ए रती माईके, दुःखाची.